जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, चला तर आजचा कांदाचा बाजार भाव जाणून घ्या. आज मंगळवार पंचवीस मार्च रोजी लासगाव बाजारात लाल कांद्याचे कमीत कमी सातशे ते सरासरी तेराशे पन्नास रुपये दर मिळाला. तसेच या बाजारात उन्हाळी कांदा कमीत कमी आठशे रुपये तर सरासरी चौदाशे पन्नास रुपये दर मिळाला. तर पुणे बाजारात लोकल कांद्याची सरासरी बाराशे रुपये दर मिळाला. आज सोलापूर बाजारात लाल कांद्याची कमीत कमी तीनशे रुपये, येवला बाजारात सरासरी तेराशे रुपये, नागपूर बाजारात सरासरी सोळाशे रुपये, मनमाड बाजारात बाराशे रुपये आणि देवळा बाजारात बाराशे पन्नास रुपये असा दर मिळाला. तसेच उन्हाळ्या कांद्याला अहिल्यानगर बाजारात तेराशे पन्नास रुपये, येवला बाजारात चौदाशे रुपये, कळवणा बाजारात बाराशे एकावन्न रुपये दर मिळाला. मनमाड बाजारात तेराशे पन्नास रुपये दर मिळाला. पिंपळगाव बसवंत बाजारात चौदाशे रुपये दर मिळाला. गंगापूर बाजारात पंधराशे पंचावन्न रुपये, तसेच देवळा बाजारात तेराशे पंच्याहत्तर रुपये दर मिळाला. अशाच न्यू न्यू व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.